तुमचे सुद्धा केस खूप गळतायत, अजिबात केसांची वाढ होत नाहीये, केस गळून गळून टक्कल पडेल की काय अशी सुद्धा भीती वाटायला लागली आहे, तर थांबा, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक घरगुती उपाय शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये एक घरगुती केसांसाठी तेल मी बनवणार आहे आणि तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे तेल मी माझ्या केसांना सुद्धा अप्लाय करते आणि ज्याच्यामुळे माझ्या केस वाढीसाठी भरपूर मला फायदा झालेला आहे. I hope तुम्हाला सुद्धा या के तेलाचा भरपूर फायदा होईल. तुमचे सुद्धा रुक्ष, निस्तेज आणि कडकडीत झालेले केस जे आहेत ना ते एका आठवड्यामध्ये छान चमकदार, मौसूद आणि काळेभोर लांबसडक व्हायला लागतील. अतिशय साधं सोपं हे तेल आज आपण बनवणार आहोत. तर चला पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. आता आजच्या या घरगुती उपायासाठी जे तेल आपण बनवणार आहोत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो कोरफड. आता कोरफड आपल्या केसांना नॅचरली मॉइश्चराईज करते, कारण त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. पण ती कोरफड वापरण्याची सुद्धा योग्य पद्धत आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. जर आपण एखादी गोष्ट चुकीच्या पद्धतीनं वापरत असू तर त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला चुकीचेच मिळतात. सेम त्याच पद्धतीनं कोरफड जेव्हा आपल्याला आपल्या केसांसाठी किंवा चेहऱ्यासाठी वापरायची असेल तर मी बऱ्याच वेळेला ही गोष्ट शेअर केलेली आहे. जेव्हा मी कोरफडीचं पान कट करून आणलं त्याच्यामध्ये जो येलो कलरचा पदार्थ असतो तो हानिकारक असतो, तो पूर्णपणे ड्रेन आउट होऊ द्यायचा आणि दहा मिनिटं किंवा पंधरा मिनिटं कोरफड अशी पाण्यामध्ये छान आपल्याला भिजत ठेवायची आहे. आता साईडला मी कोरफड भिजत ठेवलेली आहे, तोपर्यंत तेल बनवण्यासाठीच्या पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे तुम्हाला दिसत आहेत मेथीदाणे. मेथीदाणे म्हणजे आपल्या केसांसाठी अतिशय फायदेशीर, अगदी रामबाण म्हटलं तरी चालेल. कुठलीही केसांची समस्या असेल तर तुम्ही मेथीदाणे बिनधास्त वापरू शकता, इतके ते इफेक्टिव्ह आणि फायदेशीर आहेत. साधारणतः एक ते दीड चमचा इतके मी मेथीदाणे घेतलेले आहेत. दुसरी गोष्ट इथं मी घेतलेली आहे ती म्हणजे जवत, जवस, ज्याला आळशी किंवा फ्लॅक्सीड्स असं सुद्धा म्हणतात. आता जवस जे आहे ते आपल्या केसांना एक चमकदारपणा, मौसूदपणा, एक शायनिंग देण्याचं काम करतं, कारण त्याच्यामध्ये जेलबेस प्रॉपर्टीज असतात आणि त्यामुळे आपले केस जे आहेत ते छान स्मूथ होण्यासाठी मदत होते. तर इथे साधारणतः एक ते दीड चमचा इतकं जवस सुद्धा मी घेतलेला आहे. आता या गोष्टी मेथीदाणे असेल, जवस असेल, या गोष्टी आपण आहारामधून सरी जरी घेतल्या ना तरी आपल्याला आपली केस गळती कमी करण्यासाठी आणि केसांची वाढ जास्त होण्यासाठी फायदा होतो. तुम्ही आहारामध्ये सुद्धा या गोष्टी घेण्याचा नक्की प्रयत्न करा. पुढची गोष्ट तुम्हाला इथे दिसते ती म्हणजे तांदूळ. आपल्या घरामध्ये तांदूळ अवेलेबल असतात. आता हे तांदूळ जे आहेत ते वापरताना आपण काय करायचं, बऱ्याचदा आपण मार्केटमधून जेव्हा ते आणतो त्याच्यावर बरेच केमिकल पावडर लावलेली असते आणि त्यामुळे कदाचित आपल्याला त्रास होऊ शकतो. तर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित प्युअर फॉर्ममध्ये वापरण्याची आपण काळजी घ्यायची. आता तांदळावर बरेच सगळी पावडर लावलेली असते, त्यामुळे अशा पद्धतीनं कपड्याने जे आहे ते तांदूळ व्यवस्थित मी पुसून घेतलेले आहेत. आता पुढची गोष्ट तुम्हाला दिसते ती म्हणजे कढीपत्ता.
आपलं वय जरी वाढलं ना तरी आपले केस छान काळेभोर राहावेत असं प्रत्येकालाच वाटत असतं आणि कढीपत्ता यासाठी भरपूर फायदेशीर ठरतो. म्हणून मी इथं घेतलेला आहे कढीपत्ता. फ्रेश कढीपत्ता आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला आहे. आता या कढीपत्त्याची जी पानं आहेत ती व्यवस्थित मी एका साईडला काढून घेते. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसत आहेत, या मी घेतलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. केस गळती तुमची कमी करायची असेल तर त्यासाठी कांदा इतका फायदेशीर आहे की कांद्यामध्ये भरपूर प्रमाणात सल्फर असतं, ज्याच्यामुळे आपली केस गळती कमी होते, टाळूची स्किन जी आहे ती व्यवस्थित मजबूत होते, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि आपले hair फॉलिकल्स असतात ते मजबूत होण्यासाठी मदत होते. आणि त्यामुळे जर तुमचे भरपूर प्रमाणात केस गळत असतील तर तुम्ही कांद्याचा रस सुद्धा तेलामध्ये मिक्स करून तो तुम्ही कांद्या केसांना व्यवस्थित स्काल्पवर केसांवर अप्लाय करू शकता. तर आज मी इथं तेल बनवते आहे आणि केस गळती कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे कांदा. आपल्याला शक्यतो लाल जो कांदा असतो तोच घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सल्फर जास्त प्रमाणात असतं, त्याच्यामुळे मी एक छोटा कांदा घेतलेला आहे. व्यवस्थित आपल्याला तो असा अशा पद्धतीनं कट करून सुद्धा घ्यायचा आहे. कांद्याचा खरंच केस गळती कमी होण्यासाठी भरपूर फायदा होतो, त्यामुळे कांदा तुम्ही अजिबात स्किप करू नका, खूप जास्त इफेक्टिव्ह कांदा आहे. आता या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. त्यानंतर पुढची गोष्ट तुम्हाला इथं घ्यायची आहे ती म्हणजे कोरफड. आता साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत. कोरफड व्यवस्थित पाण्यामध्ये मी बुडवून ठेवली होती. त्यानंतर आपल्याला ही कोरफडसुद्धा आजच्या या तेलामध्ये वापरायची आहे. सगळ्यात अगोदर साईडचे जे काटे आहेत ना तर ते मी काढून घेते आणि त्यानंतर ही कोरफड जी आहे ती व्यवस्थित आपल्याला छोट्या छोट्या बारीक पीसमध्ये कट करून घ्यायची आहे. कोरफडीमध्ये सुद्धा असलेलं नॅचरल मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टी आहे, ज्याच्यामुळे आपल्या केसांमध्ये जो गुंता होतो केस धुतल्यानंतर वगैरे तो मॅनेज होण्यासाठी केस आपले ड्राय होत नाहीत आणि त्यामुळे वृक्ष आणि कडकडीत सुद्धा केस दिसत नाहीत. त्यामुळे कोरफड सुद्धा स्किप करू नका, कोरफड सुद्धा शक्यतो घ्या. आता घरगुती तेल जे आपण बनवतो ना त्याचा एक फायदा असा असतो की आपल्याला याच्यामधली कुठल्याही गोष्टीची जर तुम्हाला ॲलर्जी असेल किंवा सूट होत नाही असं जर वाटत असेल तर तो घटक तुम्ही तेल बनवताना स्किपसुद्धा करू शकता. आता बऱ्याचदा कांद्याला खूप वास येतो किंवा जळजळ होते, जर तुम्हाला तो स्किप करायचा असेल तर तुम्ही कांदा स्किप करून त्याच्याऐवजी कलोंजीसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीनं घरगुती तेल बनवताना आपण आपल्या केसांच्या आवश्यकतेनुसार काही गोष्टी ॲड करू शकतो, काही गोष्टी ज्या आपल्याला सूट होत नाहीत त्या स्किपसुद्धा करू शकतो. आता इथं तुम्हाला दिसतंय इथे आहे ते पॅराशूटचं खोबरेल तेल. तुम्हाला जर प्युअर खोबरेल तेल मिळालं ते तुम्ही घेतलं तर ते उत्तमच आहे, पण जनरली पॅराशूटचं खोबरेल तेल प्रत्येकाकडे अवेलेबल असतं आणि लहानपणापासून आपल्या केसांना त्या तेलाची सवय झालेली आहे, त्यामुळे मी ते खोबरेल तेल घेतलेलं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते, हे तेल जे आहे ते शक्यतो तुम्ही लोखंडी कुठल्याही भांड्यामध्ये बनवा, कारण लोखंडी भांड्यामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असतं. जसं आपल्या शरीराला आयर्नची गरज असते तशीच आपल्या केसांना सुद्धा आयर्नची भरपूर प्रमाणात गरज असते आणि ती गरज जी आहे ती अशा पद्धतीच्या लोखंडी भांड्यामध्ये आपण तेल बनवतो त्याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण असतं आणि त्यामुळे सुद्धा आपल्या केस वाढीसाठी भरपूर मदत होते. आता इथं लोखंडी तवा जो आहे तो मी घेतलेला आहे.
गॅस कमी करून थोडासा तवा मी इथं गरम करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे खोबरेल तेल आहे ते तव्यामध्ये घालायचं आहे. तर साधारणतः तुम्ही इथं बघू शकता एक अर्धी बॉटल म्हणजे एक छोटी बॉटल भरून तेल बनेल इतकं खोबरेल तेल मी त्याच्यामध्ये तव्यामध्ये घातलेलं आहे. आता तेल बनवताना या स्टेपसुद्धा तुम्ही नक्की कन्सिडर करा, जेणेकरून आपले सगळे जे घटक आहेत ते तेलामध्ये छान व्यवस्थित बॉईल झाले पाहिजेत. अगदी खूप तेल तुम्ही काळं केलं, करपवलं तरीसुद्धा त्या तेलाला वास येतो आणि कुठलाही आपल्याला त्या केसांना त्या तेलाचा फायदा होत नाही. त्यामुळे तेल बनवण्याची स्टेपसुद्धा खूप महत्त्वाची आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला ज्याच्यामध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण आहे त्या गोष्टी तेलामध्ये टाकायच्या आहेत, जसं की कांदा आहे, त्याच्यानंतर थोडीशी कोरफड आहे ज्याच्यामध्ये सुद्धा पाणी असतं आणि कढीपत्ता आहे. या तिन्ही गोष्टी आहेत या आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित टाकायच्या आहेत. गॅस पूर्णपणे तेल बनवताना तुम्ही अगदी मीडियम ठेवला तर तेल छान पद्धतीनं बनतं, कुठल्याही गोष्टी लवकर जळत नाहीत किंवा करपत सुद्धा नाहीत. छान हळूहळू प्रत्येक गोष्टीचा अर्क जो आहे तो तेलामध्ये उतरतो. आता व्यवस्थित या सगळ्या गोष्टी एक दहा ते पंधरा मिनिटं तेलामध्ये मी व्यवस्थित परतून घेतलेल्या आहेत, फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर ज्या ड्राय गोष्टी आहेत, कलर सॉरी आळशी आहे, त्यानंतर मेथीदाणे आहेत आणि त्यानंतर आहेत तांदूळ, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला तेलामध्ये टाकायच्या आहेत. आता सगळ्या ज्या गोष्टी मी घेतल्या होत्या ना त्या सगळ्या घरातल्याच वस्तू आहेत, इझिली आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात, प्रत्येकासाठी त्या सूट होतीलच. पण त्यातूनही जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. तर या सगळ्या गोष्टींना आपण आपल्या या तेलामध्ये ॲड केलेल्या आहेत आणि बारीक गॅसवर आपलं तेल जे आहे ते आपल्याला हळूहळू आता होऊ द्यायचं आहे. साधारणतः हे तेल तयार करण्यासाठी मला पाऊण ते एक तास इतका लागलेला आहे. पूर्णपणे बारीक गॅसवर आपल्याला प्रोसेस करायची आहे. मध्ये मध्ये आपल्याला थोडंसं हे जे आहे मिश्रण ते सगळं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून एखादी गोष्ट, कारण आता आपण याच्यामध्ये मेथीदाणे टाकलेले आहेत किंवा तांदूळ टाकलेले आहेत तर ते एकदम तळाला राहिले तर पटकन करपू शकतात. त्यामुळे मध्ये मध्ये हे तेल आहे ते थोड्या थोड्या पद्धतीनं तुम्ही हलवत राहा आणि छान बारीक गॅसवर आपल्याला ही तेलाची जी प्रोसेस आहे ती व्यवस्थित कंप्लीट करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता छान उकळीसुद्धा तेलाला जी येते ना ती एकदम बारीक येते, जेणेकरून या सगळ्या गोष्टींचा अर्क ना हळूहळू आपल्या तेलामध्ये उतरतोय. आता इथं ना तेल थोडंसं कळत आलंय, म्हणजे कांदा जो आहे थोडासा लालसर होतोय, तोपर्यंत मी ना जे आपले कोरफड असते ती सुद्धा चमच्याच्या साहाय्याने मध्ये मध्ये थोडंसं प्रेस करून घेते, जेणेकरून कोरफडीमध्ये सगळा जो काही गर असेल तो सगळा आपल्या तेलामध्ये उतरेल आणि हळूहळू आपल्या तेलाचा कलर जो आहे तो थोडा थोडा आपल्याला चेंज होताना दिसेल. आणि तेल बनवताना अजून एक गोष्ट लक्षात घ्या की सगळ्या गोष्टी आपल्याला कंप्लीट सुद्धा करपवून द्यायच्या नाहीत, जेणेकरून आपलं तेल जे आहे ना त्याला करपट करपट वास येतो आणि ते जास्त दिवस टिकत सुद्धा नाहीत. तर या पद्धतीनं हळूहळू सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या स्टेजला आलेल्या आहेत. तेलाचा रंग चेंज होतोय, सोबतच आपला कांदा वगैरे आहे तर या गोष्टींचा सुद्धा कलर चेंज होतोय.
घरगुती तेल बनवण्याचा अजून एक फायदा असतो तो म्हणजे आपल्याला याची कॉस्टिंगसुद्धा खूप कमी पडते आणि आपल्या हाताने आपण ज्या काही गोष्टी बनवतो त्या खूप इफेक्टिव्ह असतात आपल्यासाठी, कारण आपण पूर्ण त्या आपल्या मेहनत करून आणि तितक्याच आपल्या आवडीने त्या बनवलेल्या असतात, त्यामुळे त्याचे रिझल्टसुद्धा खूप चांगले येतात असं मला तरी पर्सनली वाटतं. तर असो, छान पद्धतीनं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तेलामध्ये त्याचा अर्क उतरलेला आहे. खूपसुद्धा मी काळपट करून घेतलेला नाही, साधारणतः लालसर सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तव्याच्या एका साईडला मी करून घेतल्या, जेणेकरून पूर्णपणे तेल जे आहे ते तव्याच्या मधोमध छान असं झिरपून येईल. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं एवढंच आपल्याला थांबायचं आहे. नॉर्मल टेम्परेचरला तेल थोडंसं येतं, थोडंसं कोमट हो राहू द्यायचं तेल. आणि तुम्ही बघू शकता तेलाचा कलर छान असा आलेला आहे. जसं जसं तेल आपलं हळूहळू थंड होईल तसं तसं त्या तेलाचा कलर ना अजून डार्क होईल. आता छान असं इथं तेल जे आहे ते थंड झालेलं आहे आणि हे लोखंडी तव्यात बनवल्यामुळे आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर सुद्धा ठरणार आहे. तर चला आता इथं मी एक छोटासा बाउल घेतलेला आहे आणि हे तेल आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे. आता हे तेल जे आहे ते मी गाळून घेतलेलं आहे. राहिलेलं तेल जे आहे ते थोडा वेळ तव्यामध्ये तसंच ठेवेन, जेणेकरून या सगळ्या गोष्टींमधलं तेल जे आहे ते पुन्हा झिरपून त्या तव्यामध्ये शिल्लक राहील. आणि हे एवढं तेल जे आहे साधारणतः अर्धा बाउल इतकं तेल आपलं तयार झालेलं आहे. हिरवं असा कलर या तेलाला आलेला आहे आणि हेच ते मॅजिकल तेल आहे जे आपल्या केसांसाठी भरपूर फायदेशीर ठरतं. आपला स्काल्प क्लीन ठेवतं, केसांचे hair फॉलिकल्स मजबूत ठेवतं आणि त्यामुळे आपली केस गळती कमी होते आणि केस वाढीसाठी याची मदत होते. आता हे तयार केलेलं जे तेल आहे साधारणतः एक ते दीड महिना इतकं मला हे तेल लागेल. आठवड्यातून दोनदा मी hair वॉश करते, त्याच्या अगोदर हे तेल मी वापरणार आहे. आता हे तयार केलेलं तेल शक्यतो तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये किंवा बरणीमध्ये स्टोअर करून ठेवा, जेणेकरून त्याला कुठलाही वास येत नाही आणि ते तेल छान राहतं. जेव्हा पण तुम्ही ते तेल लावण्यासाठी बॉटल उघडाल तेव्हा छान असा मंद या प्रत्येक गोष्टीचा वास तुम्हाला येईल, छान अर्क त्याच्यामध्ये उतरलेला असेल. तर या बॉटलमध्ये हे तेल जे आहे ते मी भरून ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान हे तेल तयार झालेलं आहे. आता हे तेल तयार केल्यानंतर याची अप्लाय करण्याची प्रोसेस आहे ती सुद्धा व्यवस्थित समजून घ्या. सध्या थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे किंवा इतर कोणत्याही वेळी तेल जेव्हा आपल्या केसांना लावायचं असेल तेव्हा ते तेल जे आहे ते डबल बॉइलिंग मेथडने तुम्ही ते थोडंसं कोमट करून घ्या आणि मगच तुमच्या केसांवरती लावा, कारण याच्यामध्ये आपण सगळ्या ज्या गोष्टी घातलेल्या आहेत त्याच्यामुळे तेल थोडंसं हेवी होतं आणि जेव्हा तेल आपण छान असं कोमट करून घेतो ना तेव्हा ते हलकं होतं आणि आपल्या केसांच्या मुळामध्ये ते पटकन शोषलं जातं. त्याच्यामुळे शक्यतो तेल लावण्यापूर्वी तुम्ही साधं जरी तेल लावत असाल ना तरी ते तेलसुद्धा थोडंसं कोमट करा आणि मग केसांच्या मुळाशी हलक्या हातानं मसाज करा. ते लवकर आपल्या केसांमध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि त्यामुळे आपल्या केसांची मुळं मजबूत होतात. आता हे एवढं तेल आहे साधारणतः ते मी शिल्लक ठेवलेलं आहे, जे मी आता संध्याकाळी झोपताना माझ्या केसांसाठी लावणार आहे. खूप जास्त सुद्धा तेल लावायची गरज नाही, कारण बऱ्याचदा असं होतं खूप जास्त तुम्ही तेल लावलं तरीसुद्धा केस गळती होते, त्यामुळं शक्यतो तेल थोडंसं कमीच लावा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ओव्हरनाईट तेल सूट होत असेल तर तुम्ही रात्रभर पूर्णपणे हे केसांसाठी लावून ठेवा, किंवा तसं नसेल तर आंघोळीच्या अगोदर तुम्ही साधारणतः एक ते दोन तास इतकंच तेल तुमच्या केसांवरती लावून ठेवा. रात्रभर सुद्धा तेल लावून ठेवायची अजिबात गरज नाही. तर अशा पद्धतीनं नंतर तुम्ही नॉर्मल hair वॉश करा आणि तुम्हाला पहिल्या आठवड्यांमध्येच तुमच्या केसांमध्ये प्रचंड प्रमाणात बदल झालेले दिसतील. केस चमकदार, मऊसूद आणि लांबसडक व्हायला सुद्धा लागतील. तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.